ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू मान्यतेनुसार आठवड्यातील प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित असतो. त्याचप्रमाणे शुक्रवार हा देवी लक्ष्मी मातेला समर्पित आहे. देवी लक्ष्मी सुखसमृद्धीची, धनधान्याची देवी मानले जाते. देवी लक्ष्मी मातेचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा आशीर्वाद राहावा आणि तिच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी आपण अनेक उपाय सेवा करत असतो. शुक्रवारी देवी लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करण्यासोबतच जर काही ज्योतिषीय उपाय जर केले तर ते देखील आपल्याला फायदेशीर ठरणार आहेत. इतकंच नाही तर शुक्रवारचा संबंध हा शुक्रग्रहाशीही आहे. शुक्र हा आकर्षण, ऐश्वर, संपत्ती, प्रेम इत्यादीचा कारक मानला जातो. अशा स्थितीत शुक्रवारी काही उपाय करून तुम्ही देवी लक्ष्मी मातेला प्रसन्न करू शकता. तसेच कुंडलीत शुक्राची स्थिती देखील मजबूत करू शकता. आता कोणते असे उपाय आहेत जे केल्यानं माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे आणि तिच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट, विघ्न दूर होऊन आपल्या घराची, मुलाबाळांची, पतीची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता हे उपाय जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे आणि ज्या ठिकाणी स्वच्छता असते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचं नेहमी वास्तव्य असतं. त्यामुळे शुक्रवारी सकाळी लवकर उठून आपल्या घराची साफसफाई करायची आहे, स्वच्छता करायची आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे. मीठ हे लक्ष्मी स्वरूप मानलं जातं आणि त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. शुक्रवारी आंघोळ करताना सर्वांच्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ आणि थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे आणि या पाण्यानं स्नान करायचं आहे. त्यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावर हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर अंगणामध्ये रांगोळी काढायची आहे आणि या रांगोळीमध्ये देखील लक्ष्मी मातेची पावलं काढायची आहे. आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांची, इष्टदेवतेची, कुलदेवतेची, भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, कुबेरदेव यांची पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची धातूची मूर्ती असेल तर माता लक्ष्मीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने देखील करू शकता. जर शक्य असेल तर माता लक्ष्मीला कुंकुमार्चन देखील करायचं आहे. त्यानंतर नैवेद्य स्वरूपात तांदळाची खीर अर्पण करायची आहे. असं केल्यानं देवी लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर राहते आणि यामुळं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते, घराची भरभराट होते. आता हे उपाय करत असताना आपल्याला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. माता लक्ष्मीचं नामस्मरण करत करतच आपल्याला ही सेवा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे.
माता लक्ष्मी ही कमळामध्ये वास्तव्य करत असते. माता लक्ष्मीला कमळ फार आवडते आणि त्यामुळं माता लक्ष्मीची पूजा करत असताना माता लक्ष्मीला कमळाचं फूल अर्पण करायचं आहे. जर आपल्याकडं कमळाचं फूल जर नसेल तर तुम्ही जास्वंदीचं फूल लाल रंगाचा अर्पण करू शकता. माता लक्ष्मीला कोणतीही सेवा करत असताना, पूजा करत असताना शक्यतो जास्तीत जास्त लाल रंगांच्या वस्तूंचा वापर करावा. माता लक्ष्मीला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर एकमुखी नारळ, ज्यालाच एकाक्ष नारळ असं म्हटलं जातं, तर तो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीचं स्वरूप हा एकाक्ष नारळ मानला जातो आणि त्यामुळं तुम्ही कोणत्याही शुक्रवारी तुमच्या देवघरामध्ये एकाक्ष नारळ स्थापन करू शकता. एक कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा टाकायच्या आहेत. अक्षदा अखंड असावेत आणि त्यावरती ह्या एकमुखी नारळ स्थापन करायचा आहे आणि दररोज सकाळ संध्याकाळ देवघरातील देवीदेवतांची पूजा करताना या श्रीफळाची देखील पूजा करायची आहे. आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर जर कोणतंही संकट विघ्न येत असेल तर हा जो श्रीफळ आहे, नारळ आहे, तर तो आपल्यावरती घेत असतो आणि त्यामुळं आपल्याला देवघरामध्ये अशा प्रकारे श्रीफळ स्थापन करायचं आहे. त्याचबरोबर असाच एक नारळ तुम्हाला जवळपास असणाऱ्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपल्या मनामध्ये कोणतीही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर कोणतंही संकट असेल, विघ्न असेल तर ते देखील दूर होणार आहे. माता लक्ष्मीची आरती करताना 4 कापूर घ्यायचे आहेत आणि 3 लवंगा घ्यायच्या आहेत. कापूर जाळून त्यावरती या 3 लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा ठेवत असताना अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्यानंतरच मग माता लक्ष्मीची आरती करायची आहे. यामध्ये तुम्ही अधिक कापुराचा देखील वापर करू शकता. घरामध्ये कापूर जाळल्यानं आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होऊन घरामध्ये सुखशांती टिकून राहते आणि माता लक्ष्मीचा देखील कृपाआशीर्वाद आपल्याला राहतो. कापूर जाळत असताना भीमसेनी कापराचा वापर करावा. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला भीमसेनी कापूर घरामध्ये जाळायचा आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही शुक्रवारचे व्रत देखील करू शकता. व्रतासोबतच माता लक्ष्मीला अगोदर सांगितल्याप्रमाणे तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर 6 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना या खिरीचा प्रसाद द्यायचा आहे. हा उपाय तुम्हाला 21 शुक्रवार करायचा आहे. त्याचबरोबर शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो आणि म्हणूनच शुक्रवारी शंखामध्ये पाणी भरून भगवान श्री हरी विष्णूंना या पाण्याने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्यानं देखील माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते आणि यामुळं आपल्या धनासंबंधी ज्या काही समस्या आहेत तर त्यास देखील दूर होण्यास मदत होते. घरामध्ये आर्थिक चणचण भासत असेल, सतत कोणती ना कोणती विघ्न संकट येत असतील तर दर शुक्रवारी माता लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर 11 दिवस अखंड ज्योत लावावी. त्यानंतर 11 कन्येंना भोजन द्यावं. असं केल्यानं आपल्यावरची आर्थिक समस्येची अडचण असेल किंवा इतर कोणतंही संकट असेल, विघ्न असेल तर ते सर्व दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर धनासंबंधी ज्या काही अडचणी आहेत तर त्या देखील दूर होण्यास मदत होणार आहे. माता लक्ष्मीची शुक्रवारी पूजा करत असताना रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत माता लक्ष्मीचं आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. शुक्रवारी रात्री पूजेदरम्यान श्रीयंत्र आणि अष्टलक्ष्मीच्या प्रतिमेवर अष्टगंधाचा टिळक लावायचा आहे आणि यानंतर माता लक्ष्मीच्या ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा कोणताही तुम्हाला माता लक्ष्मीचा बीजमंत्र येत असेल तर त्याचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर गव्हाच्या पिठाच्या कणकेचे 8 दिवे तयार करून घ्यायचे आहेत. या दिव्यांमध्ये साजूक तूप घालायचं आहे, चिमूटभर हळद, 2 अखंड लवंगा, एक भीमसेनी कापराची वडी आणि चिमूटभर पिवळी मोहरी या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचे आहे. आणि माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आपल्याला या 8 दिव्यांनी माता लक्ष्मीला ओवाळायचं आहे. आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी मनापासून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर हे जे 8 दिवे आहेत तर घराच्या 8 दिशेला तुम्हाला ठेवायचे आहेत. पूजा करत असताना जर तुमच्याकडून काही जर चुकी झाली असेल तर त्याची देखील माता लक्ष्मीला माफी मागायची आहे आणि आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आता हे जे दिवे घराच्या 8 दिशेला लावायचे आहे तर ते घराच्या आतल्या बाजूला आपल्याला लावायचे आहेत, घराच्या बाहेरच्या बाजूला नाही, तर घरामध्ये कानोकोपऱ्यामध्ये आपल्याला हे दिवे लावायचे आहेत. तसेच आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी माता लक्ष्मीची शुक्रवारी पूजा करत असताना माता लक्ष्मीसमोर एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. या अक्षदा आपल्याला कुंकवानं लाल करून घ्यायच्या आहेत. या अखंड अक्षदावरती 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि एक पूजेची सुपारी ठेवायची आहे. त्याचबरोबर 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळं माता लक्ष्मीची पूजा करत असताना अखंड वस्तूंचा वापर करावा, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं, उपायाचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. त्यानंतर आपल्याला या 1 रुपयाच्या नाण्याची सुपारीची देखील विधिवत माता लक्ष्मीप्रमाणेच पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. त्यानंतर हे जे नाणं आहे, सुपारी आहे, तर ते दिवसभर माता लक्ष्मीसमोरच ठेवून द्यायचं आहे. आपल्याला ही सेवा करत असताना माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी तिला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी आपल्याला हे 1 रुपयाचं नाणं, सुपारी या अखंड अक्षदा उचलायच्या आहेत आणि त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, नवीनच वस्त्र असावं. तर यामध्ये 2 लवंगा, एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं आणि या अक्षदा बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता किंवा देवघरामध्ये स्थापन केलं तरी देखील चालेल किंवा तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर उंबरठ्याच्या आतल्या बाजूला प्रवेशद्वाराच्या वर तुम्ही ही पोटली बांधू शकता. आणि दररोज सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मीची पूजा करताना आपल्याला या पोटलीची देखील पूजा करायची आहे. आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर शुक्रवारी एक लहान मातीचं भांडं घ्यायचं आहे. मडकं घेतलं तरी चालेल किंवा कोणतंही इतर मातीचं भांडं घेतलं तरी देखील चालेल. आणि या भांड्यामध्ये तुम्हाला अखंड अक्षदा टाकायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, एक हळकुंड ठेवायचं आहे, आणि त्याची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या जवळपास असणाऱ्या एखाद्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीच्या समोर आपल्याला हे जे मातीचं भांडं आहे ज्यामध्ये आपण अखंड अक्षदा ठेवलेल्या आहेत, 1 रुपयाचं नाणं आणि हळकुंड, तर ते भांडं आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर मंदिरामध्ये असणाऱ्या पुजाऱ्याला किंवा ब्राह्मणाला तांदूळ दान करायचं आहे. शुक्रवारी जर तुम्ही हा उपाय केला तर आपल्या सुखसमृद्धीमध्ये त्याचबरोबर संपत्तीमध्ये वाढ होण्यास मदत होणार आहे. तसेच शुक्रवारी माता लक्ष्मीची देवघरातील देवीदेवतांची पूजा करत असताना 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, पूजेची एक सुपारी घ्यायची आहे. या सुपारीला 1 रुपयाच्या नाण्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने करू शकता. पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करायचा आहे. या सुपारीची 1 रुपयाच्या नाण्याची विधिवत पूजा करायची आहे आणि पूजा करताना ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. ही सुपारी 1 रुपयाचं नाणं अभिमंत्रित करायचं आहे. माता लक्ष्मीसमोर तुम्हाला हे ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही ज्या वेळेला महत्त्वाच्या कामासाठी जात असाल किंवा एखादं काम अडलेलं असेल किंवा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळवायचं असेल तर त्यावेळेला जाताना तुम्हाला सर्वप्रथम माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर हे 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये तुम्हाला ठेवून द्यायचे आहे. जाताना दही आणि साखर खाऊनच आपल्याला घराबाहेर पडायचं आहे. तुम्ही जर अशा प्रकारे ही उपाय केले, सेवा केली तर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. आणि त्यानंतर आल्यानंतर तुम्हाला सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं पुन्हा एकदा देवघरासमोर माता लक्ष्मीसमोर ठेवून द्यायचं आहे. आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासू नये, घराची भरभराट व्हावी असं जर वाटत असेल, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहावा असं वाटत असेल तर दर शुक्रवारी आंघोळ केल्यानंतर थोडंसं हळद ओली करून घ्यायची आहे, म्हणजेच हळदीची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या बाजूला जमिनीवर आपल्याला लहान पावलांचे ठसे काढायचे आहेत, म्हणजेच माता लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढायचे आहेत. आणि आपल्या उंबरठ्याच्या बाजूच्या भिंतीवरती हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे दोन्ही बाजूला. आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. या जे स्वस्तिक आहे, पावलं आहे, तर यांची देखील पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहील आणि आपलं घर हे धनधान्याने नेहमी भरून राहील. तर अशा प्रकारे तुम्हाला मी जे आता काही उपाय सांगितलेले आहेत तर हे अगदी साधे सोपे परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहेत. तर तुम्ही जर दर शुक्रवारी जर हे उपाय करत असाल तर माता लक्ष्मीचा, भगवान श्री हरिविष्णूंचा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव आशीर्वाद राहणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेनं तुमच्या घरावर कोणतंही संकट विघ्न येणार नाही. परंतु कोणतीही सेवा करत असताना, उपाय करत असताना तो मनापासून आणि श्रद्धेने करावा. उपाय करताना माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. माता लक्ष्मीचं नामस्मरण करत करतच आपल्याला या सेवा करायच्या आहेत. कोणताही उपाय सेवा करत असताना त्याला मेहनतीची जोड तितकीच असायला हवी. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.